कुही नगरपंचायतीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे 12 नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी आमदार राजू पारवे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालाय. नागपूर येथे झालेल्या या समारंभास महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे कुही नगर पंचायतीत भाजपचा प्रभाव वाढला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्ष अधिक बळकट होण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेश करणाऱ्या मान्यवरांमध्ये सौ हर्षा संजय इंदोरकर, अध्यक्ष, नगरपंचायत कुही काँग्रेस, अमित मोतीराम ठवकर, उपाध्यक्ष, नगरपंचायत कुही काँग्रेस, रुपेश नारायण मेश्राम, नगरसेवक काँग्रेस, मयूर धनराज तळेकर, नगरसेवक काँग्रेस, सौ शारदा गणेश दुधपचारे, नगरसेविका काँग्रेस, सौ शीतल प्रमोद येळणे, नगरसेविका काँग्रेस, विलास रागोर्ते, नगरसेवक काँग्रेस, सौ निशा सचिन घुमरे, नगरसेविका काँग्रेस, सौ विद्या सिद्धेश्वर लेंडे, नगरसेविका अपक्ष, सौ वैशाली अरविंद सोमनाथे, नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, सौ जयश्री अरुण धांडे, नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, सौ सुषमा परमानंद देशमुख, नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, जितेंद्र गिरटकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव काँग्रेस, संजय इंदोरकर, परमानंद देशमुख, आनंद लेंडे, अरुण धांडे, प्रमोद येळणे, गणेश दुधपचारे, निखिल येळणे यांचा समावेश आहे. हा पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून नव्याने समाविष्ट झालेल्या पदाधिकाऱ्यांचे भाजपा कुटुंबात स्वागत करण्यात आले आहे. Bureau report, Mahadarpan news, Umred.